विजयतो काले हटाव बाजार समिती बचाव काले हटाव बाजार समिती बचाओ काले हटाव बाजार समिती बचाओ काले हटाव बाजार संजय कायसे करायचं गे खाली मुंडवार पाय संजय कायसे करायचं गे खाली मुंडवार पाय आज उपस्थित सुंदर तालुक्यात मोसके शेतकरी बांधव हे या ठिकाणी आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या या पुतळ्याजवळ या ठिकाणी आहे निमित्त आहे ते गेले अनेक दिवस आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहतोय अनेक शेतकरी त्या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून या बाजार समितीमध्ये जो जमिनीच्या बाबतीत खरेदीचा व्यवहार होणार आहे होतो आहे चुकीचा होतो आहे बरोबर आहे याच्यावर चर्चा करत आहेत ही चर्चा चालू असताना त्यामध्ये काही संचालक मंडळी विशेष करून माउलीराबाई खंडागळे असतील संतोष आमचे चव्हाण असतील किंवा भास्कर शेठ गाडगे असतील ही मंडळी विशेष करून त्या चाललेल्या चुकीच्या व्यवहारांना त्या ठिकाणी विरोध आहेत आणि तो विरोध केल्या अनेक वर्ष ते कागदावर असेल तोंडी असेल सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर व्यक्त होत आहे आणि हे सगळं होत असताना बाजार समितीने यांच्या व्यतिरिक्त जे संचालक मंडळ अध्यक्ष असतील उपाध्यक्ष असतील किंवा सचिव हिजी मंडळी इतकी मुजर आणि इतकी दांडगाई त्यांची वाढले की त्यांनी चक्क काल या जागेचा नको असलेल्या जागेचं खरेदी घट करून टाकलंय चुकीच्या पद्धतीने आणि या खरेदी खताला निषेध म्हणून या खरेदी खताचा विरोध म्हणून ही सारी शेतकरी मंडळ या ठिकाणी जमते आपण आता या ठिकाणावरून छत्रपतींना या ठिकाणी पुष्पहार अर्पण करू ज्या बाजार समितीने चुकीचं कायदे केले त्या बाजार समितीच्या प्रांगणामध्ये आपण सगळी मंडळी त्या ठिकाणी जाणार आहोत आणि त्या ठिकाणी आमच्या सगळ्यांचं भावना आमच्या सगळ्यांचं म्हणणं आम्ही त्या ठिकाणी बाजार समितीच्या अंगणात मांडणार आहोत शेतकरी एक त्रुटीचा शेतकरी अन त्रुटीचा गरज ग याली मुनका विद्यागळ्याचं गरज ग याली मुनका मार पाय টিচার বিজয় আমরা